योजनांच्या लाभासाठी farmer ID आवश्यक. राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आपले शेतजमीन आधारशी संलग्न करून farmer ID बनवण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. सरकारी योजनांसाठी आता शेतकऱ्यांना farmer युनिक ID Agristack बनवणे आवश्यक आहे. केंद्र सरकारच्या नवीन नियमाप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याने ॲग्रीस्टॅक प्रोग्राम अंतर्गत आपले शेतजमीन आधार कार्डशी संलग्न करणे आवश्यक आहे. अन्यथा शेतकऱ्यांना पीएम किसान, पीक विमा आणि अन्य कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ घेता येणार नाही. राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आपले शेतजमीन आधारशी संलग्न करून farmer ID बनवण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. राज्यातील एकूण 1 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांची यामध्ये नोंदणी होणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या नावावर असलेले सर्व शेतजमीन आपल्या आधारशी संलग्न केल्यानंतर त्यांना एक विशिष्ट क्रमांक मिळणार आहे. या विशिष्ट क्रमांकाचा उपयोग भविष्यात शासकीय योजना आणि इतर कृषी संबंधित कामांसाठी होणार आहे. यासंदर्भात प्रत्येक तहसील कार्यालयात तालुक्यातील आपले सरकार सेवा केंद्र चालकांची बैठक घेऊन त्यांना शेतकरी ओळखपत्र बनवण्याबाबत प्रशिक्षण देण्यात आले आहे. फार्मर आयडीचे फायदे. केंद्र व राज्य शासनामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांचा सहज लाभ. पिकानुसार किसान क्रेडिट कर्ज, पिकांबाबत सल्ला, हवामानाबाबत माहिती व सल्ला, आपत्ती सल्ला आणि प्रतिसाद, बाजार भावाबाबत सल्ला, कीड आणि इतर रोगांबाबत सल्ला, कीटकनाशक वापरण्याबाबत सल्ला, मृदा आरोग्य माहिती. आवश्यक कागदपत्रे अन अर्ज कोठे करावे? आधार कार्ड, स्वतःच्या नावावरील सर्व 7, 12 आणि 8 मोबाईल नंबर. farmer ID बनवण्यासाठी जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन अर्ज करता येईल. अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.